Solapur शहरातील रस्त्याच्या कडेला अनेक दिवस उभी असलेली बेवारस, गंजलेली आणि वाहतुकीस अडथळा ठरणारी, अस्वच्छता निर्माण करणारी वाहने हटविण्याची मोहीम महानगरपालिका आणि वाहतूक पोलीस विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने हाती घेण्यात आली आहे. या प्रकरणी चारशे सत्याऐंशी वाहन मालकांना नोटीस बजावण्यात आली असून दहा हजारांचा दंड वसूल करण्यात आला आहे. शहरातील रस्त्यांच्या कडेला आणि मोकळ्या जागांमध्ये उभी असलेली वाहने या संदर्भात महानगरपालिकेच्या आरोग्य निरीक्षकांमार्फत सर्वेक्षण करण्यात आले असून त्यानुसार चार चाकी वाहने एकशे दोन, दुचाकी वाहने सदोतीस, तीन चाकी वाहने एकोणचाळीस, ट्रक पाच, डंपर एक आणि इतर साहित्य आणि इतर साहित्य तीनशे तीन अशा एकूण चारशे सत्याऐंशी वाहन मालकांना व साहित्यधारकांना नोटीस बजावण्यात आली आहे. या संदर्भात आधीच वर्तमानपत्रात जाहीर प्रसिद्धीकरण देण्यात आले आहे. अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांच्या नियंत्रणाखाली या कारवाईची सुरुवात करण्यात आली. पहिल्या टप्प्यात रेल्वे स्टेशन रोडवरील लावण्या रंग ट्रॅव्हल्सचे बेवारस वाहन उचलण्यात आले असून ते वाहतूक पोलीस विभागाच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदर कारवाईमुळे शहरातील रस्ते मोकळे होऊन वाहतूक व्यवस्था सुधारेल, तसेच नागरिकांच्या सुरक्षिततेत वाढ होईल. रस्ते मोकळे झाल्याने तेथील स्वच्छता करणे सुलभ होणार आहे व एकंदरच शहरवासीय तसेच शहरामध्ये येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांमध्ये शहर स्वच्छ व सुंदर असल्याबाबत भावना निर्माण होणार आहे. या कारवाईमुळे शासकीय जागेत बेवारस अवस्थेत लावलेल्या वाहनांच्या खाजगी मालकांमध्ये जागृतीसह एक प्रकारची धास्ती निर्माण झालेली आहे. दरम्यान सार्वजनिक ठिकाणी ठेवलेली आपली खाजगी वाहने तत्काळ आपल्या मालकीच्या जागेत हलवावीत, अन्यथा संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असे आवाहन अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांनी केले आहे.